क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. जगातला अतिशय महागडा असलेला आंबा मियाझाकी आपल्यापुढे दाखवतो त्याची कलम. क्रांती बायोटेक विदर्भातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत आहेत. या आंब्याची खासियत आहे, याचे भाव हे किलोला अडीच लाखापर्यंत आहेत. अतिशय महागडा क्रांती बायोटेक व्यावसायिक दृष्टिकोनातून विदर्भातील शेतकऱ्यांना तयार करत आहेत, बाजारपेठ उपलब्ध देते, तंत्रज्ञान देते. आणि कलमांची बघा उंची ही सहा फुटाच्या वरती येते हो साहेब. अतिशय महागडा फळ आहेत आंब्यामधील आणि अतिशय चविष्ट. आणि याची खासियत आहे, हा मेडिसिनल गुणधर्म असलेला हे फळ आहेत आणि जागतिक लेवलवर यासाठी खूप मोठी बाजारपेठ आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून एक पैसा कमवण्याचं सुवर्ण संधी क्रांती बायोटेक उपलब्ध करून देते. व्यावसायिक दृष्टिकोनातून हा अतिशय फायद्याचं फळ, आंब्यामध्ये सगळ्यात महागडं फळ. आपल्याकडे आज या झा व्हरायटीचे मियाझाकी तयोनोती मांगो या आंब्याचे लाखो झाड उपलब्ध आहेत. आपण बघू शकता, स्टेमचा आकार पण बघू शकता आणि दुसऱ्या झाडाची उंची बघू शकता. टोटल ग्राफ्टेड कलम आहेत. सीडलेस ही अशी व्हरायटी आहे आणि अतिशय चविष्ट असल्यामुळे जागतिक लेवलवर याची फार मोठी मागणी आहे.